पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक पाथर्डी मंडळ प्रभाग 31 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कार्यकर्ता प्रथमतः कार्यकर्ता मेळावा आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन त्र्यंबक मामा कोंबडे, पाथर्डी मंडळ उपाध्यक्ष भाजपा सौ अनिता त्र्यंबक कोंबडे, भाजपा पदाधिकारी यांच्या वतीने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार या कार्यक्रमाचे आयोजक त्र्यंबक मामा कोंबडे आणि अनिता त्र्यंबक कोंबडे यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री बबनराव घोलप, भाजप प्रवक्ते अजित चव्हाण, भाजप नेते सुधाकर बडगुजर, महिला सरचिटणीस शहर रश्मी हिरे बेंडाळे, सुनील देसाई, माजी नगरसेवक भगवान दोंदे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, संजय नवले, पाथर्डी मंडळ अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, नितीन कुलकर्णी, सोमनाथ बोराडे, बाळकृष्ण शिरसाट, राम बडगुजर, साहेबराव आव्हाड, एकनाथ नवले, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, नलिनी दराडे, डॉक्टर पुष्पा पाटील, सोनाली एकनाथ नवले, उत्तम उगाडे, आरती जनकर, विकास एखांडे, संजय गायकवाड, खंडेराव झनकर आदी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तरी पाथर्डी गावातील विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व पदाधिकारी तसेच प्रभागातील नागरिक, महिला, युवक या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांनी त्र्यंबक कोंबडे यांच्या कार्याचं कौतुक करत पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जगण्यामध्ये ज्यांचा सहभाग असलेले लोक आहेत, तुमच्याकडे अनेक समस्या असतात, पण त्या समस्या सोडवण्याकरता एका फोन कॉलवरती उपस्थित असणारे हे लोक आहेत. यांनी खूप काम तुमच्यासाठी केलंय, निवडणुकाही खूप स्ट्रेच झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहणं अतिशय आवश्यक आहे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं या संपूर्ण परिसरामध्ये माझ्या डोळ्यासमोर विकसित झालेला हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये इतक्या झपाट्यानं आपल्या स्थानिक आमदारांनी अतिशय महत्त्वाची कामं केलेली आहेत. सीमाताईंनी ज्या पद्धतीने इथं निधी दिला आणि मागच्या काही कालावधीमध्ये इथं नगरसेवक नाहीत याची कमतरता भासू दिली नाही, हे खरोखर खूप महत्त्वाचं आहे. 4 वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला खूप मंडळींची भाषणं ऐकायची आहे, ती मामांच्या प्रेमापोटी आपण ऐकूच यात, पण लौकिक अर्थानं तसं मी काही राजकारणी नाही, त्यामुळं मला एक गोष्ट कळते की फार जास्त बोललं तर त्याचा परिणाम होईल असं नाही, नेमकंच मोजकंच बोललं पाहिजे. माझे जेवढे सहकारी इथं तुम्हाला मंचावरती दिसत आहेत.
आणि भारतामध्ये जे सरकार आहे तेच आपल्या राज्यामध्ये आहे. आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे अनेक लोकांच्या अपेक्षा आहेत. लोक रोज आमच्याकडे येत आहेत, नाना आम्हाला भारतीय जनता पार्टीत यायचं, नाना आम्हाला भारतीय जनता पार्टीत यायचं. खऱ्या अर्थानं जे जनतेचं भलं जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीनं केलं, ही गोष्ट खरी आहे.
बाबांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, या देशामध्ये जर गोरगरीब जनतेला, मागासवर्गीय जनतेला कोणी नाडलं असेल तर ते काँग्रेसने नाडलं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सुविधा देऊ केल्या होत्या त्या 95 सालापर्यंत काँग्रेसने आपल्याला मिळू दिल्या नाही, दलितांना मिळू दिल्या नाही. अटल बिहारी वाजपेयी ज्या दिवशी पंतप्रधान झाले आणि त्यांनी जेव्हा संपूर्ण देशाच्या समाज कल्याण मंत्र्यांची बैठक लावली आणि सांगितलं की काय काय तुमच्या योजना राहिलेल्या आहेत, त्या सगळ्याची सगळ्या बाबासाहेबांनी केलेल्या योजना त्या जनतेला खुल्या करून दिल्या. एवढं मोठं काम वाजपेयी साहेबांनी केलं. वाजपेयी साहेबांचं स्वप्न होतं नदीजोड प्रकल्प हा बाबासाहेबांच्या डोक्यातला होता, तो वाजपेयी साहेबांनी पुढे केला आणि संपूर्ण देशाला देण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक गोष्टी आहेत, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा निश्चितपणानं सांगेल. परंतु निश्चितपणानं आता तिकीटं कोणाला मिळतील हा नंतरचा भाग आहे, परंतु या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो, तुम्ही माझ्यावर 30 वर्ष प्रेम केलं, तसंच इथं बसलेल्या कार्यकर्त्यांवर प्रेम करा आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि लहानपणापासून जसं आमचं कुटुंब वाढलं तसा हा पक्ष कसा वाढला हे अतिशय जवळून मी बघितलेलं आहे. माझे आजोबा स्वर्गीय पोपटरावजी हिरे हे भारतीय जनता पार्टी म्हणजे जनसंघ जेव्हापासून होतं तेव्हापासून ते भाजपचं काम करत होते. आणि खरं सांगायचं नाना, तुम्ही पण पाहिलं असेल तेव्हा भारतीय जनता पार्टीकडे कोणी ढुंकून पण बघायचं नाही. आणि आता जे आमच्या पक्षावरती, तेव्हा जे पक्षावरती हसत होते त्यांनी आता भारतीय जनता पार्टीत सगळ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. परंतु हा सगळा प्रवास जवळून बघताना भारतीय जनता पार्टी कशी वाढली ती फक्त त्र्यंबक मामांसारख्या कार्यकर्त्यांमुळे वाढलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची या पार्टीला प्रचंड जाणीव आहे. हा पक्ष असाच एका दिवसात मोठा झालेला नाहीये. आधी फक्त 2 खासदार होते, 2 खासदारांपासून म्हणजे अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हापासून आतापर्यंत जेव्हा तिसऱ्यांदा आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, या पक्षाचा प्रवास जर आपण जवळून बघितला तर खूप सामान्य कार्यकर्त्यांनी या पक्षासाठी घाम गाळलेला आहे. अतिशय खूप कष्टाने या पार्टी वाढली आहे, काम केलेलं आहे.
कार्यकर्ता मेळावा घेणारा म्हणजे त्र्यंबक मामा कोंबडे आज हा पहिला कार्यक्रम आहे. आणि निश्चित सांगावं लागेल की या पाथर्डी पंचकृषीमध्ये या शहरामध्ये जर काम करण्याची धमक जी बघितली आम्ही असेल ती अतिशय जोमाने काम करणारा व्यक्तिमत्व म्हणजे त्र्यंबक मामा आहे. आणि ज्या ज्यावेळेस त्याला केव्हाही रात्री बेरात्री आवाज द्या, आपल्या सदैव आपल्या सेवेसाठी उपस्थित राहतो. आणि अत्यंत त्याची जी गुणवत्ता आहे, कायम त्याचा चेहरा जो आहे, चेहरा हा हसता चेहरा आहे, म्हणजे कधी कोणावर रागवणारा माणूस नाही.
आज म्हणायला गेलं तर तसं बरेचसे काही वक्ते जरी बोलणार असले, पण मी खरं सांगू शकतो की असा माणूस आपल्या प्रभागामध्ये काम करणारा त्रिमा मामा कोंबडे, त्याची पत्नी असेल, ज्या ज्यावेळी त्याच्या आम्ही घरी गेलो असेल, किती 12 वाजो 1 वाजो, पण आतापर्यंत त्याच्या घरामध्ये गेल्यानंतर ताई असं आम्हाला कधी वाटलं नाही की त्याचा परिवार थकला आणि कोणाला जेवण असेल किंवा चहा असेल, रात्रंदिवस सर्व समाजाकरता काम करायचं म्हणजे असा एक मनामध्ये एक गाठ बांधलेलं असं व्यक्तिमत्व. आणि हे काम करत असताना भारतीय जनता पार्टीचे सर्वांना संघ घेऊन चालायचं, मग ते काय असेल किंवा नसेल, पण आपले कार्यकर्ते, आपले माणसं आहे, आपले भाऊ आहे, आपल्या बहिणी आहे, हे असा परिवार.
त्र्यंबक मामा कोंबडे यांनी उपस्थित असलेल्या सगळ्यांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
रस्ते, ड्रेनेज आणि 4-5 वर्षापासून निवडणूक न झाल्यामुळं प्रशासनाचं दुर्लक्ष, यामध्ये कचरा डेपोचा विषय असेल, कचरा डेपोच्या विषयाला सुधाभाऊंनी आम्हाला वेळची वेळ आम्ही आंदोलन करून तो विषय सुद्धा आम्ही मार्गी लावण्याचा ठरवला. तसेच भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर आपल्या परिसरामध्ये जो विकास चाललेला आहे तो सर्वात मोठं काम नाशिकमध्ये होणार आहे, तर तो रिंग रोड आपल्या सर्व शेतकऱ्यांचं हिताचं काम होणार आहे. रिंग रोड झाल्यावर सर्व नाशिककर सुजलम सुफलम असं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण होणार आहे. माननीय नरेंद्र मोदींचे जे कारकीर्द जे चालू आहे काम, अतिशय झपाट्याने विकास चालू आहे. हाच आवाज भारतीय जनता पार्टीचा पुढे नेत राहायचा आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करतो का मला एक संधी द्या, संधीचं सोनं केल्याशिवाय या प्रभागात राहणार नाही अशी गवाही तुम्हाला मी देतो. आणि नाना जे राहिलेले काम आम्ही जनतेच्या आशीर्वादाने निवडून आल्यावर सर्व प्रभाग सुंदर आणि सुजलम बनवल्याशिवाय राहणार नाही. मला मेळाव्यासाठी उपलब्ध सर्व मान्यवर उपस्थित झाले, सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रभाग क्रमांक 31 मध्ये होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून त्र्यंबक मामा कोंबडे हे इच्छुक उमेदवार असून त्यांनी आज प्रभागात शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांसाठी झालेलं नुकसान भरपाई, प्रभागातील रस्ते समस्या, तसेच प्रभाग 31मध्ये दुष्काळीत असलेला पाणीपुरवठा, अनेक प्रश्नांवर आजपर्यंत त्यांनी अनेक मोर्चे, आंदोलने केली आहेत. ते प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि यापुढे सुद्धा सामाजिक काम करण्याच्या माध्यमातून त्यांचा निवडणूक लढवण्याचा मानस असून नागरिकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन केलंय. आणि या कार्यक्रमासाठी प्रभागातील नागरिक, महिला, पाथर्डी परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.